पिंपळनेरमध्ये उभी असलेली XUV car जळाली. या घटनेमुळे काही काळ या भागात वाहतूक ठप्प. कारला अचानक आग लागल्याचं कारण अद्याप अस्पष्ट. अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी दाखल आणि आगीवर नियंत्रण मिळवले. पिंपळनेर शहरात आज सायंकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे. येथे उभी असलेल्या एका XUV कारला अचानक आग लागली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. कार चालक मेडिकलमध्ये औषध घेण्यासाठी गेले होते. याच दरम्यान कारला अचानक आग लागली. ही बातमी पसरताच परिसरातील नागरिक धावून आले आणि कारला पाणी घालून आग विझविण्याचा प्रयत्न करू लागले. नागरिकांच्या या प्रयत्नाला अग्निशमन दलाच्या जवानांनी पाठिंबा दिला. अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली आणि त्यांनी शिंदत आगीवर नियंत्रण मिळवलं. या घटनेमुळे काही काळ या भागात वाहतूक ठप्प झाली होती. मात्र अग्निशमन दलाच्या पथकानं आग विझवून वाहतूक सुरळीत केली. कारला अचानक आग लागल्याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. याबाबत पोलिसांनी अधिक तपास सुरू केला आहे. साक्री प्रतिनिधी पवन सदाशिव.